नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या D M E R भरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून D M E R पद भरतीमध्ये जे लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पद आहे, त्या पदासाठी आवश्यक असणारे टेक्निकल क्वेश्चन्स, तांत्रिक प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. आणि हे सर्व T C S P Y Q आहेत, म्हणजेच ज्या टी सी एसने एक्झाम घेतलेल्या होत्या लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पदाची, तर त्या क्वेश्चन पेपरमधून घेतलेले प्रश्न आहेत. सर्व प्रश्न आपण अभ्यासणार आहोत. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करूया. पहा, पहिला प्रश्न काय आहे? Propranolol is used for all the given condition except. बघा, चार पर्याय तुमच्यासमोर आहेत आणि या प्रश्नाचं उत्तर काय करायचं आहे तुम्हाला गेस करायचं आहे. काय उत्तर असेल याचं? तर या, या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. काय? अस्थमामध्ये दिला जात नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Micro organism may cause syphilis is. चार ऑप्शन आहेत, योग्य उत्तर गेस करायचे. या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा प्रयत्न करा. काय उत्तर असेल याचं? तर याचं योग्य आणि करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Primary metabolic pathway of sulfonamide is. बघा, पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला? N-dealkylation, P hydroxylation, acetylation, ring oxidation. काय उत्तर आहे याचं? जे राईट आन्सर आहे ते आहे बघा ऑप्शन क्रमांक सी, ॲसिटलेशन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Tricyclic antidepressant are antagonist of dash. तर याचं जे उत्तर आहे ते ऑप्शन क्रमांक डी, पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल. पुढचा प्रश्न आपण बघूया. Concentration of hydrogen peroxide required for surface sterilization is. काय उत्तर असेल? One to two percent, four to fifteen M G per litre, zero point one to zero point five percentage, ten to twelve percentage. Option क्रमांक एक, वन टू टू पर्सेंटेज हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. Content of lipid in gram bacteria is.
तर याचं जे राईट आन्सर असेल ते काय करायचं? खाली ऑप्शन वाचायचे आणि उत्तर गेस करायचे. काय उत्तर येत असेल याचं? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक C, more than what is percent in gram positive bacteria. पुढचा प्रश्न आपण बघूया. Which of the given is not a neurotransmitter? सांगा, यापैकी कोणता न्यूरोट्रान्समीटर नाही आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करायचं आहे आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी खाली कमेंट करायची आहे. ही एक छोटीशी ॲक्टिव्हिटी आहे, परंतु लाईक केलं आणि कमेंट केली तर आम्हालाही चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी काय मोटिवेशन भेटते. त्यामुळे लाईक करायला आणि खाली कमेंट करायला विसरू नका. पुढचा प्रश्न बघूया. If transplantation of a organ is fail due to non acceptance by the patient body, which immune response is responsible for such rejection? काय उत्तर असेल याचं? बघा, ॲन्सर नीट वाचा आणि गेस करा की चार पर्यायापैकी योग्य उत्तर काय येईल. या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न आपण बघूया. Antiplatelets activity of aspirin is due to inhibition of. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए. पर्याय बघून घ्या आणि योग्य उत्तर निवडा. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Pathologies of migraine headache involves. काय उत्तर असेल? चार पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य आन्सर काय करायचे तुम्हाला गेस करायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय number D, A and B, म्हणजे काय? न्यूरल एलिमेंट आणि वस्क्युलर एलिमेंट. पुढचा प्रश्न आपण बघूया. The limit for microbial con contamination for crude plant material is per W H O guidelines for Escherichia coli is dash micro organism per gram. तर विद्यार्थी मित्रांनो, उत्तर गेस करायचं आहे. तर याचं राईट आन्सर काय येईल?
ऑप्शन क्रमांक बी. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. In nerve a fibre conduct impulse at speeds of. पर्याय पहा काय दिलेली तुम्हाला, फिफ्टीन मीटर पर सेकंड, शून्य point five to two meter per second, twelve to one thirty meter per second आणि five hundred meter per second. योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक C, twelve to one thirty per meter per second. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. Particle density is determined by. सांगा पार्टिकल डेन्सिटी कशाने डिटरमाइन केली जाते? काय उत्तर असेल याचं? गेस करा. याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Alzheimer's disease is occur due to degeneration of central. चार पर्याय तुमच्या समोर आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा, कारण अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत राहतील. काय उत्तर असेल याचं? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Suitable drug for the treatment of migraine is. Suitable drug for the treatment of migraine is. कोणता ड्रग सुटेबल आहे मायग्रेनच्या ट्रीटमेंटसाठी? चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Which of the given drugs is used for the treatment of bronchial asthma? काय उत्तर असेल याचं उत्तर सांगण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा आणि पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. यामुळे तुमच्या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणारे D M E R पद भरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून D M R पद भरतीमध्ये जे लॅब असिस्टंट आणि लॅब टेक्निशियन पद आहे, त्या पदासाठी आवश्यक असणारे टेक्निकल क्वेश्चन्स, तांत्रिक प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहे आणि या व्हिडिओचा फायदा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा काय करा, रिवाईज करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रासोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या growing students या चॅनलवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.